माझ्या कवितेचं नाव आहे तो गुलमोहर. तो गुलमोहर हल्ली मला रोजच दिसतो, हल्ली मला रोजच दिसतो कुठल्याही वळणावर अचानक. हल्ली मला रोजच दिसतो कुठल्याही वळणावर अचानक, मला खुणावतो तो गुलमोहर. उजाड वैराण डोंगरावरचा, धगधगत्या ज्वाळेत लपेटलेला. उजाड वैराण डोंगरावरचा, धगधगत्या ज्वाळेत लपेटलेला एकाकी अस्वस्थ गुलमोहर. तृष्णेनं कासावीस धरतीच्या अतृप्तीचा आविष्कार, तृष्णेनं कासावीस धरतीच्या अतृप्तीचा आविष्कार, तनमनानं दाहक गुलमोहर. नभाच्या निरभ्र निळाईकडून गारव्याचं दान मागणारा, नभाच्या निरभ्र निळाईकडून गारव्याचं दान मागणारा आसावलेला गुलमोहर. पानाआडच्या केशर कळ्यांनी आशेचे सहस्रदीप लावणारा, पानाआडच्या केशर कळ्यांनी आशेचे सहस्रदीप लावणारा लखलखता गुलमोहर. रोज नव्याने भेटणारा, अनोख्या नात्याला जपणारा, रोज नव्याने भेटणारा, अनोख्या नात्याला जपणारा जिवलग सखा गुलमोहर, जिवलग सखा गुलमोहर. धन्यवाद.
आदरणीय प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणे यांना विनंती करतो की आपण डॉक्टर क्षितिजा अनिल पंडित. मित्रांनो, पंडित मॅडमच्या घराचं नाव काय माहिती आहे? रोज वैष्णवीची कविता ऐका.
इंग्लिश स्कूल सातारा या शाळेची इयत्ता 10वीतील विद्यार्थिनी आहे आणि माझ्या कवितेचं नाव आहे कविता. कोणी मज विचारे कशी करावी कविता, कोणी मज विचारे कशी करावी कविता, शब्दांकित करावे ते तात्काळ आठविता. शोध घे, शोध घे अथवा खुले कर मस्तकातील साठे, शोध घे अथवा खुले कर मस्तकातील साठे, वेच त्यातील सर्व काही जे कवितेस अनुरूप वाटे. निवड कर शब्दांची असतील जे अभिराम, निवड कर शब्दांची असतील जे अभिराम, कविता अर्थहीन नसावी मग सरले तुझे अर्धे काम. भाषेच्या अलंकारांना बनव कवितेचे अलंकार, भाषेच्या अलंकारांना बनव कवितेचे अलंकार, वापर मुक्त छंद किंवा यमकही थोडेफार. बदल कर हवे ते शेवटची नजर टाकिता, बदल कर हवे ते शेवटची नजर टाकिता, झाली तुझी पद्यरचना जिला म्हणावे कविता. जगात काही अशक्य नाही, सोप्याही नाहीत सगळ्या गोष्टी. जगात काही अशक्य नाही, सोप्याही नाहीत सगळ्या गोष्टी. कविता करण्यास हवी फक्त रचनात्मकतेची हातोटी.
विचार कर कक्षा सोडून रहस्य तुला सांगतो. विचार कर कक्षा सोडून रहस्य तुला सांगतो. म्हणूनच सूर्यास जे दिसते त्या पलीकडे कवी पाहतो, त्या पलीकडे कवी पाहतो. धन्यवाद.
त्यामध्ये जोरदार टाळ्या वाजवून वैष्णवीसाठी की अशी नवीन मुलं, नव्या दमाची मुलं आणि उद्याची कवयित्री आम्हाला छान.
कवितेचं नाव आहे पुस्तकांची गाडी. झुक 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 पुस्तकांची गाडी, ज्ञानान भरली सुंदर दिंडी. गाऊया गाऊया गाणी नाचूया, ग्रंथमहोत्सवी जाऊया. गाऊया गाणी नाचूया, ग्रंथमहोत्सवी जाऊया. पुस्तक बोलती गोड गोड, कथा कविता सुगंध जोड. आवडीची पुस्तक घेऊया, वाचत नाचत खेळूया, वाचत नाचत खेळूया. कथा कथनात आनंद भरला, वक्तृत्वाने मंच उजळला. कवी संमेलन ऐकूया, मन मोकळ हसत बोलूया, मन मोकळ हसत बोलूया. झुक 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 पुस्तकांची गाडी, ज्ञानान भरली सुंदर दिंडी. गाऊ गाणी नाचूया, ग्रंथमहोत्सवाला जाऊया. मराठी भाषा गोड संस्कृती, मराठी भाषा गोड संस्कृती, ज्ञानाची आहे सोनपाटी. आपल्या शब्दांना उजळूया, पुस्तकांच्या संगती नावूया. आपल्या शब्दात उजळूया, पुस्तकांच्या संगतीत नावूया. ज्ञान मंदिरे दिवे लावू, वाचनाने मन उजळवू. झुक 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 धावूया, झुक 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 धावूया, ग्रंथमहोत्सवाला गाऊया, ग्रंथमहोत्सवाला जाऊया. धन्यवाद, सर्वांनी आलात पुस्तक.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा सरांच्यासाठी, प्रल्हाद बारसे सरांच्यासाठी. नक्कीच नक्कीच तुम्हा सर्वांना कवितेचं गाव बघायला आवडेल. ज्या गाव कवितेच्या गावाच्या प्रत्येक घरासमोर.
कांबळे साहेब, बाकी निकम सर, निकम साहेब, वरे सर, जास्त वेळ घेणार नाही मी. पण मी जागतिक मराठी भाषा आणि सध्या मराठी भाषेचा जो दर्जा मिळाला आहे, राज्य दर्जा, तो सोपा नाही येतो. जे हे असे कार्यक्रमच सर हे काम करतात. तर कवितेबद्दल मी बोलणार फक्त की आपली परंपरा फार जुनी आहे. मुकुंदराज, ज्ञानेश्वर महाराजांपासून सुरू झालेली परंपरा आहे. संत तुकाराम महाराज आहेत. त्यानंतर आपण खांडेकरी प्रवाह जो आहे, त्याच्या स्वातंत्र्याच्या अगोदरचाही प्रवाह आहे आपल्याकडं. त्यात बालकवी आहेत, बाबा बोरकर आहेत.
त्यानंतर सुद्धा नामदेव ढसाळ, नारायण सुर्वे, योगभ्रष्टकार वसंत आबाजी डहाके आहेत, ग्रेस आहेत, मंगेश पाडगावकर आहेत. तर तुम्हाला एक सांगतो की कविता या बदलत राहायला पाहिजे होत्या. आपण जर बालकवी नवीन तयार करू शकत नसलो तर हे मोठं अपयश आहे. कुसुमाग्रज नवीन उभा करू शकत नसलो तर फार मोठं अपयश आहे. हे लोक बाहेर कुठेतरी सॉनेट वगैरे भारतात आणू पाहतात. सॉनेट हे सुनीत म्हणून भारतामध्ये मराठीमध्ये येऊ पाहतं. तर पाश्चात्य देशात तुम्ही जेव्हा बघता तर एक मोठी परंपरा आहे विद्वानांची वगैरे. तर सॉक्रेटिस असतील किंवा जोकाविस असेल, इतर अन्य परंपरा आहेत. तर बारकाईने तुम्ही जर वाचलं तर आपल्यामध्ये बदल होत जातो. निदान तुम्ही सर्व, मी जे मगाशी बोलत होतो की ज्ञानेश्वर महाराजांपासून तर पार आत्तापर्यंतच्या काळापर्यंत तुम्ही जर नुसत्या कविता जरी वाचत गेला तरी आपल्यात बदल होऊन जातो सर. मी म्हणतो की 20 वर्षापूर्वी जर मनोहर निकम ती कविता करत असेल तशी आणि आता जर करत असेल तो तशीच कविता, तर हे मोठं अपयश आहे आपलं. तुम्ही नुसतं या सर्व काव्यसंग्रहांना जर बघितलं तर एक मोठा बदल होऊ पाहतो, आपल्यामध्ये परिवर्तन होऊ शकतं. तर निदान या सर्व कवितांना आपण बघायला हवं, चाळायला हवं आणि तो बदल करायचा प्रयत्न करायला पाहिजे. पाटणकर साहेब परवा बोलले तसं अगदी बरोबर आहे. त्यांचं मी बारकाईने ऐकलं होतं, मी ते बोलणारच होतो वाक्य की कविता आपण कोणासाठी लिहित नाही सर. मी शेजाऱ्यासाठी, पाजारी कधी तो स्वतःसाठीच लिहितो. हे परफेक्टच आहे. मला माझं दुःख झालेलं असतं, मला असं वाटतं ना कवी कधी आत्महत्या करू शकत नाही. म्हणजे मी परवा बोलून गेलो की जखम ही बाहेर एखाद्या एक म्हणजे सगळ्या जगामध्ये सर्व दीन म्हणजे सर्व एकदम दीन आहेत, पीडित आहे, संघर्ष आहे, लोकांच्या अंगावर जखमा झालेल्या आहेत. मी म्हणतो की वार तुमच्या बाहेर झाला होता म्हटलं, पण कवीला हृदयावर वार झालेला असतो म्हणून तो कवी असतो, नाही का? म्हणजे शरीरावर वार घेणारा वेगळा आहे, हृदयावर वार घेणारा वेगळा आहे. मग ही कवी अशीच तयार होत नाही. पण एक मला असं वाटतं प्रामाणिकपणे की संस्कार हे व्हायलाच पाहिजे कवितेवर. मी पुन्हा एकच वाक्य म्हणणार की जर मी त्या बालकवींच्या प्रेमात पडत असणार, श्रावण माशी हर्ष मानसी किंवा हिरवे हिरवे गार गालीचे किंवा तडाग असतो तर, किंवा ग्रेसच्या कविता असतील, पाऊस कधीचा पडतो, किंवा युवभ्रष्टच्या कविता असतील, किंवा नामदेव ढसाळ यांची कविता असेल, माझे विद्यापीठमधील नारायण सुर्वेंची विसता विसता स्वतःला कविता असेल, याच्या पुढं जर मला जाता येत नसेल तर मग मी कुठेतरी कवी म्हणून फेल आहे असं मला कधी कधी वाटतं बरं का. मला ती उंची गाठता येत नसेल पण मला नवीन भावना काहीतरी आणून तुमच्यासमोर मांडता तरी येतील सर. मला तसे यमक आणता येत नसतील, संत तुकाराम महाराज यांची ताकद मला माझ्या कवितेमध्ये आणता येत नसेल, पण ती भावना मला आणता येत नाही का आजच्या काळात? जर मी सर्व माझ्या आसपास मरत आहे, सगळं बिघडत आहे, शेतकरी यांच्या आत्महत्या घडतायत, सर्व काही भयानक वास्तव झालेलं आहे आणि ते मला माझ्या कवितेमध्ये आणता येत नसेल, माझी कविता इथं कुठेतरी कमी पडत असेल तर हे माझं मोठं अपयश आहे.
मी अजूनही जर कल्पनेच्या दुनियेत असेल तर हे भयानकच आहे. म्हणजे पाश्चात्य देशामध्ये तुम्ही बघायला गेलं तर परफेक्शनेस ते सगळे फोडून काढायचे, चिरफाड करतात सगळे कवितेचे वगैरे चिरफाड करतात आणि नवीन काहीतरी क्रिएशन करतात. क्रिएशन त्यांच्याकडे दिसतं. आपल्याकडचा जी. ए. कुलकर्णी म्हणतो की पाश्चिमात्य लोकांसारखी मला परफेक्ट कलाकृती करता येत नाही म्हणून मी माझं लिखाण बंद करतोय. कथा लिहिण्याचं काम त्यांनी बंद करून दिलं होतं. येतो आणि ऑस्करसारखे 11 अवॉर्ड मिळवतो, पण आपण फार मागे आहोत. गीतांजली हे महाकाव्य जर 1914 साली तयार करत असेल रवींद्रनाथ टागोर, तर आपण काय करतोय? आपण सुद्धा त्या उंचीला का जाऊ शकत नाही? आपण त्यांनाच गीत का डोक्यावर घेऊन फिरतोय? त्यांना डोक्यावर नाही तर आपल्या हृदयामध्ये घ्यायचे टाइम आलेला आहे सर. आपण त्यांना फोटोमध्ये बसवतोय, मोठ्या याच्यामध्ये ठेवतोय, पण याच्या पुढे काय? म्हणजे प्रत्येक क्षेत्राचं मी म्हणतोय, प्रत्येक क्षेत्रामध्ये मला परफेक्शन आणता येईल का? म्हणून मला असं वाटतं ना सर, मोबाईल सोडले ना आपण आपला पूर्ण टाइम जर काव्यामध्ये, साहित्यामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये घालायला लागलो ना तर परफेक्शन काय येणार नाही. आम्हीच अजंठा वेरूळ दिलं ना जगाला, आम्हीच चरक तयार केला होता, आम्ही सुग्रीव तयार केला होता, आम्ही गौतम बुद्ध, महावीर, तत्वज्ञानी, शंकराचार्य आम्हीच निर्माण केले ना भारतामध्ये. याच्या पुढे जर मला जाता येत नसेल, मी जर तीच 2000 वर्षापूर्वीची मागासलेपणाची री जर ओढत असणार, रूढी परंपरा बुरसलेल्या कल्पनांना चिकटलेला असणार, तर मला असं वाटतं सर काही फायदा नाही. मग जन्माला मी प्राणी म्हणूनच आलो. माणूस प्राणीच असतो, पण प्राणी एक लक्षात घ्या, चिमणी घरटे असते, ते जे म्हणतो आपण नाही का, सुग्रीणीचा जे असतो तो खोपा, ते यांनी बहिणाबाईंनी म्हटलेलं आहे, सुग्रीणीचा तो खोपा, आर्य खोप्यामध्ये खोपा, तो तसाच असतो. तिकडे 2 BHK 1 BHK बांधत नाही, मनुष्य बांधतोच. 2 BHK 1 BHK 3 BHK आणि नवीन नवीन प्रकारचं काय काय त्याने केलेलं आहे. मनुष्य जर एवढी भारी कलाकृती करत असेल, तो जर सुग्रीणीसारखा खोपा तसाच बांधत नसेल तर इतर क्षेत्रामध्ये सुद्धा आपण बदलायला पाहिजे, मला असं वाटतं. मी काय फार मोठा नाही, सगळे मोठे लोक बसलेले आहेत, पण मला असं वाटतं ही संधी दिली म्हणून मी सर सादर केली. जय हिंद, जय कर्नाटक. तुमच्या सर्वांना, समोर बसलेल्या सर्वांना मी धन्यवाद देतो.
वरेसर करणार आहेत. मी सूत्रसंचालन नात्यानं आणि निकम सरांच्या आग्रहाखातर मी माझी छोटीशी कविता सादर करतो. ज्या घरट्याचा उल्लेख सरांनी केला त्या घरट्यावरनं एक कविता मी केली. ती कविता आज फेसबुकवर चांगली गाजते. मी ती कविता तुमच्यासमोर सादर करतो. ऐकताना विद्यार्थी ऐकतायत ना? त्या कवितेचं शीर्षक आहे, मी घरटं बांधतोय घरट्यासारखं. मी घर बांधतोय घरासारखं आणि माझ्याच घरात एक पक्षी घरटं बांधतोय त्याच्या मनासारखं. मी घर बांधतोय माझ्या घरासारखं, म्हणजे मी नवीन घर बांधताना एक पक्षानं माझ्या घरात घर कधी केलं मला माहीत नाही. मी घर बांधतोय घरासारखं आणि एक पक्षी माझ्याच घरात घरटं बांधतोय मनासारखं. मी त्याच्याजवळ गेलो आणि म्हणालो, ना तुझ्या नावचा सातबारा, ना तुझ्या नावचं मुक्तियार पत्ता.
माझी पहिली कविता डॉक्टर यशवंत पाटणे यांनी 3 ठिकाणी खोडली होती बरं का, लक्षात घ्या. म्हणून मी अशा कविता करून 25 वर्ष तिथं सूत्रसंचालन करतोय आणि तब्बल महाराष्ट्रातल्या अखिल भारतीय 6 साहित्य संमेलनामध्ये माझी कविता निमंत्रित कवी म्हणून मी गेलोय. हे त्यांचं श्रेय लक्षात घ्या. हे तर घरासारखं आणि एक पक्षी माझ्याच घरात घरटं बांधतोय मनासारखा. सातबारा ना तुझ्या नावचं मुक्तियार पत्र, तरी तू माझ्याच घरात घरटं बांधतोयस मनासारखं. क्षणभर थांबला, चोचीतली काडी बाजूला ठेवून एवढंच म्हणाला. निकम साहेब, क्षणभर तो पक्षी थांबला आणि चोचीतली काडी बाजूला ठेवून एवढंच म्हणाला, एवढं सोपं असतं का रे प्रदीप, कुणाच्या मनात घर करणं आणि कुणाच्या घरात घर करणं. मला तो एवढंच म्हणाला की एवढं सोपं असतं का रे प्रदीप, कुणाच्या मनात घर करणं आणि कुणाच्या घरात घर करणं. तो म्हणाला, प्रदीप तुझं घर माडीचं, माझं घर काडीचं. तुझं घर माडीचं, माझं घर काडीचं. नात्यांची घट्ट वीण विणता आली नाही ना तर माडीचंही घर काडीमोलाचं असतं बेटा. बांधून दिलं त्याला घर, बांधून दिलं त्याला घर. आणि मग तो माझ्याच घरात, मी माझ्याच घरात, तो त्याच्या घरट्यात जेव्हा बसतो ना, तेव्हा तो जेव्हा डोळे मिटून झोपतो तेव्हा तो मला ध्यानस्थ बुद्ध वाटतो. तो माझ्याच घरात त्याच्या घरट्यात जेव्हा झोपतो ना तेव्हा तो मला निद्रिस्त बुद्ध वाटतो. आणि जेव्हा तो चिवचिवाट करतो ना तेव्हा तो माझ्यासाठी पसायदान मागतो. त्याला विचारलं, त्या पक्षाला मी विचारलं, बाबा रे तू मला काय शिकवलंस? त्यानं मला एवढंच सांगितलं की एका घराची 2 घरं होण्यापेक्षा घरात घर करून राहणं कधीही चांगलं, कधीही चांगलं, कधीही चांगलं. की आपण या कार्यक्रमाचा शेवट आणि आपली सुंदर अशी कविता सादर करावी. आधीच सर्व कवींचं
माननीय श्री यशवंतरावजी पाटणे त्यांच्या बरोबर बसलेले सर्व व्यक्ती, प्रदीप कांबळे, व्यासपीठावरील सर्व व्यक्ती, व्यासपीठावरील सर्व मान्यवर कवी बंधू भगिनी आणि उपस्थित श्रोते हो, मला आता फक्त कार्यक्रमाचा शेवट करायचा आहे, समारोप करायचा आहे आणि त्या समारोपाचीच कविता, कारण तो माझ्या कवितेतच समारोप आहे आणि तीच मी सादर करतो, म्हणजे समारोप झाल्यासारखं होईल.
करूया संमेलन सांगता, करूया संमेलन सांगता. शब्द शोधुनी रसिका द्यावे, ऋणात त्यांच्या सदा राहावे. प्राजक्तांच्या फुलाप्रमाणे मैफिलीत या निर्मल व्हावे. स्नेहाची ही करू निर्मिती, सकल मनी सर्वदा, सकल मनी सर्वदा. करूया संमेलन सांगता, करूया संमेलन सांगता. दिले आम्हासी तुम्ही ताल हे, पावन झाले आमुचे भाल हे. केले आज आम्हासी शब्द ही दिले, रसिक श्रोते इथेच सती सदा सज्ज स्वागता, आ सदा सज्ज स्वागता. करूया संमेलन सांगता, करूया संमेलन सांगता. जीवन आमुचे रसिकांसाठी, कृपावंत व्हा आमुचे साठी. सरस्वतीचे पूजक आम्ही, आनंदी व्हा येथे तुम्ही. या तुम कृतार्थ व्हावे जीवन आमुचे, कृतार्थ व्हावे जीवन आमुचे. या तुमच्या जीवन पथा, या तुमच्या जीवन पथा. करूया संमेलन सांगता, करूया संमेलन सांगता. शतशब्दांची कविता गावी, मूल्य निर्मिती इथेच व्हावी. शतशब्दांची कविता गावी, मूल्य निर्मिती इथेच व्हावी. द्वेषनीती ही दूर पळावी, द्वेषनीती ही दूर पळावी. प्रेम भावना सदा रहावी. नको इथे ती विद्वेषाची, नको इथे ती विद्वेषाची अहंकार गर्जना, अहंकार गर्जना. करूया संमेलन सांगता, करूया संमेलन सांगता, करूया संमेलन सांगता. धन्यवाद.
या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. दुपारी 5:30 वाजता डायमंड प्रकाशनचे श्री पाष्टे सर यांची मुलाखत होणार आहे आणि संध्याकाळी 7 वाजता गाणी मनातली हा कार्यक्रम होणार आहे.
लहान मुले खाली बसा,
धन्यवाद.
खाली बसा, खाली बसा. या सगळ्याला सगळे दिसले पाहिजे असे स्पष्टपणे.